नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
डोंबेरेवाडी येथे पाणी टंचाईकडे लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. डोंबेरेवाडी येथे पाण्याची सोय नसल्याने आदिवासी नागरिक वणवण भटकंती करताना चित्र उघडकीस आले आहे. माजी महसूल मंत्री शांताराम घोलप यांच्या आदिवासी भागातील डोंबेरेवाडी, कोळोशी, पाडाळे ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी महिला पाण्यासाठी वणवण भटकत असताना लोकप्रतिनिधी मूग गिळून गप्प बसले आहेत. या आदिवासी बांधवांचा विचार फक्त मतदान पुरते केले जात असल्याचे निदर्शनास आले असून येथील आदिवासी भागात एकही कार्यकर्ते फिरकत नसल्याचे आदिवासी बांधवांचं म्हणणं आहे. आमचा पाणी प्रश्न सोडवा ही मागणी महिला वर्ग करत आहेत. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
आमची वॉटर सप्लाय होई हे आमचं फक्त म्हणणं आहे, बाकी काय नाही. पाण्याची फार सोयच नाही आम्हाला.
पाणी रस्त आणि लाईटची सुद्धा बरोबर या नाही, लाईन बिनी
पाणी भरपूर आहे इथे.
हॅलो, नाही
का वॉटर सप्लाय चालू नाही का?
नाही अजिबात.
काय चालू आहे, काम चालू आहे का?
नाही, वॉटर सप्लाय
कसं काय काय?
काम स्टॉप झालाय,
काम चालू आहे,
हां,
स्टॉप.
सध्या स्टॉप आहे. इतर समजा इतर इतर वॉटर सप्लाय चालू झाल्या बरोबर, मग ते ठेकेदार
काम कुणी घेतलंय?
इकडे काहीच नाही.
चांगला असेल म्हणून ते गेला ना.
नामधारी दाखवतात आणि काही कामात होत नाही.
हो का?
हा, नामधारी दाखवायचा उगाच, कामा तशीच पडून.
मग आता पाण्याची पोझिशन काय आहे तुम्हाला पाणी?
पोझिशन आहे पण नव्वद घराले एक बोरिंग
पाणी एक बोर आहे फक्त,
एक बोर आहे, त्याच्यावर ऐंशी घरा, ऐंशी नव्वद घरा.
तिकडं लांब. हा,
त्याच्या ऐंशी नव्वद घर पाणी पित आहे.
एक बाई या टायमाला गेली, ती चार वाजा येते.
आणि ज्यांच्याकडे स्वतःचे आहेत तर ते लोकांना देतील का पाणी?
द्यायला
ते कसं ते
आणि त्याला गरज पण म्हणजे
पाहिजे उलट, माहिती
हा,
त्यांना इतर म्हणजे असा सरकारचं पाणी पाहिजे अशी गरज पण नाही ना.
द्यायला पाहिजे. अहो, जेवढं पाण्याचं पुण्य करा ना तेवढं चांगलं उलट, माहिती आहे. आता काय बोलायचं आता?
हा,
तुमच्या घरी बोर आहे, तुम्ही कशाला एवढं धावाल आणि कसं तुम्ही कशाला भांडाल?
अरे आम्हाला
तुमचा वाच आहे ना.
नाही करायला पाहिजे.
असं आहे ना.
तुमचा पाठवतोय, पाठवायचे तिथे या ना, बोलायला समोर या ना.
या ना, बापाट घेऊन या. सारखे राहा.
वॉटर सप्लाय दोन वेळा आल्या, दोन्ही
पाईप ठेला पुरून, पाईप ठेला पुरून.
पाईप पण नाही.
नाही, नाही, एका फुटला ना दोन तीन.
असती असती.
गाव काय सगळं नळ घराची भीती लायला. दुसरं आम्हाला काहीच अडचण नाही.
पाणी आणि रस्त्याची.
रस्ता आणि पाणी. रस्ता दुसरं काही आम्हाला अडचण नाही.
नाही.
पुढे खेळायला जायला लागतंय आम्हाला.
त्यांना नाही माहित.
पाऊस काढते तर पोराला शाळेत पण जायला.
शाळेत जायची मोठी पहिला शाळेत जायची पण मोठी अडचण आहे, रस्ताच नाही.
शाळेत जाय-
वेळा वॉटर सप्लाय आल्या पण पूर्ण एकही झाली नाही.
बोला.
आताची जी वॉटर सप्लाय आहे ती कोट्यावधीची आहे, तिचा काम तकूब आहे.
पाईप
पाय आणि पहिली साठ लाखाची होती.
उचलून ठेवतात, कळतात.
अजिबात सुधारणाच नाही. गाव पातळीवरच भ्रष्टाचार करतात.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.